पावसाळी दिवसातील ती दुपार होती. साधारणतः 2-3 वाजले असतील, पण सूर्याचा कुठेच ठावठिकाणा नव्हता. आकाश काळ्या ढगांनी भरले होते. पावसाची बारीक बारीक रिपरिप चालूच होती. सगळी धरती हिरवीगार झाली होती. नारळाची झाडे मुक्त होऊन वाहणाऱ्या वाऱ्यासोबत डोलत होती. घरात बसून बसून कंटाळाच आला होता. मग कपडे चढवले, पायात चप्पल अडकवली आणि सरळ बाहेर पडलो. रत्नागिरीत तशी मनोरंजनाची ठिकाणे फार नाहीत. मग जायला वाट कुठली? कुठलीही वाट नसली की मी सरळ समुद्रकिनाऱ्याची वाट धरतो. समुद्राची रूपं पण किती वेगवेगळी असतात. सकाळी कोवळ्या सूर्यप्रकाशात अवखळ भासणारा हाच समुद्र दुपारी मात्र अंतःकरणात फार मोठे गुपित साठवून वागणाऱ्या गंभीर माणसासारखा भासतो. अहोटीला रुसून बसलेल्या मुलासारखा आपल्यापासून दूर जाऊन बसतो, तर भरतीला शत्रू सैन्यावर धावून जाणाऱ्या विजयश्रीसाठी आसुसलेल्या सैन्यासारखा भासतो. पावसात भिजत समुद्राच्या हळूवार लाटा पायावर घेत किनाऱ्यावरून फिरण्यात जे सुख आहे ते काय वर्णावे. पण आज मला कशातच आनंद वाटत नव्हता. त्या विशाल समुद्रासमोर माझे एकटेपण मला जास्तीच बोचत होते. ज्या हातात कुणाचा हात नाही त्या हाताचा तरी काय उपयोग? आपली कुणीतरी असावी जवळची. मनातले सगळेच विचार तिच्यासमोर मोकळे करून टाकावेत. आपण बोलत राहावे आणि तिने ऐकत राहावे, आणि तिने बोलत राहावे आणि आपण ऐकत राहावे. तिच्या डोळ्यात बघत सारी दुनिया विसरून जावे, असे आणि बरेचसे काही विचार माझ्या मनात गर्दी करून होते. माझी तंद्री भंग पावली ती कोणाच्या तरी आवाजानेच. कोणीतरी मला हाक मारत होते. मागे वळून पाहिले तर नेहा पळत येताना दिसली. नेहा, माझ्या वर्गातील एक गोड चेहऱ्याची, गोड आवाजाची मुलगी, कुणालाही आवडावी अशीच. माझी आणि तिची फारशी ओळख नव्हती. काही दिवसांपूर्वीच तिचे तिच्याच वर्गातील विनीत या मुलाशी जमले. खरं तर या बातमीने सगळ्यांनाच तसा धक्का बसला. विनीत दिसायला नीटनेटका, श्रीमंतीचा वारसा लाभल्याने नवीन नवीन गाड्या, सिनेमे, पार्ट्या यामध्ये रमणारा. त्याचे मित्रही थोडेसे गुन्हेगारी प्रवृत्तीचे. कॉलेजमध्ये अधूनमधून घडणाऱ्या हाणामारीच्या प्रकरणात आघाडीची भूमिका बजावणारे. माझी आणि विनीतची तशी सुरुवातीला चांगली ओळख होती, पण नंतर नंतर मीच त्याच्यापासून जरा दूर झालो. नेहा अजूनही पळत पळत येत होती. वाऱ्याने तिचे लांबसडक केस पार विस्कटून टाकले होते. कपाळावर टिकली, एका हातात नाजूकसे ब्रेसलेट आणि दुसऱ्यात दररोज वेगवेगळ्या असणाऱ्या बांगड्या आणि पांढरा शुभ्र पंजाबी ड्रेस. समुद्राच्या त्या पार्श्वभूमीवर ती मला एखाद्या जलपरीसारखी भासत होती. पावसाचे थेंब तिच्या चेहऱ्यावरून ओघळत होते.
ओळखलंच मला? नेहाने विचारले. वा, तुम्हाला कोण नाही ओळखत? खरं तर माझे नाव तुम्हाला माहीत आहे हे ऐकूनच आश्चर्य वाटले, मी म्हणालो. ए, तुम्ही वगैरे काय, नेहा म्हणाली. मग काय, मोठी लोकं तुम्ही. मी स्तुतीसुमनं उधळायची का थांबत नव्हतो. खरं तर ती माझ्याशी बोलते ह्याच्यावरच माझा विश्वास बसत नव्हता. पुरे पुरे, तूच ठीक आहे. बरं, तू इकडे कसा? नेहाने विचारले. आलो असंच फिरत फिरत. मला समुद्रकिनाऱ्यावर फिरायला फार आवडते, मी म्हणालो. हो, मला पण. मी तुझ्याबरोबर इथे जरा वेळ फिरले तर चालेल ना? नेहाने विचारले. त्यानंतर जवळजवळ एक तासभर आम्ही मस्त मनसोक्त गप्पा मारल्या, अगदी खूप वर्षांपासून ओळख असल्यासारखी. दुसऱ्या दिवशी कॉलेजला मी जरा खुशीतच गेलो. नेहाशी गप्पा मारून मित्रांवर इम्प्रेशन मारता येईल हाच विचार मनात होता. पण आज नेहा वर्गात आलीच नाही. त्यामुळे सगळे तास खूप कंटाळवाणे गेले. बाहेर पडलो. कॅन्टीनबाहेर नेहाची गाडी दिसली. कॅन्टीनमध्ये नेहा, विनीत आणि त्याचा ग्रुप बसला होता. विनीत तिला काहीतरी जोरजोरात ओरडत होता. शेवटी वैतागून ती बाहेर पडली. तिच्या डोळ्यातून पाणी वाहत होते. नक्कीच काहीतरी भांडणं झाली होती. मी बाहेरच उभा होतो. तिने एकदा माझ्याकडे बघितले आणि गाडी चालू करून ती निघून गेली. मी पण माझी गाडी काढली आणि घरी न जाता गाडी समुद्राकडे वळवली. माझा अंदाज खरा ठरला. दूरवर नेहा गुडघ्यात डोकं खुपसून रडताना दिसली. मला बघताच तिने डोळे पुसले आणि दुसरीकडे कुठेतरी बघत बसली. बराच वेळ शांततेत गेला. मग तीच म्हणाली, विनीत खरं तर खूप चांगला आहे रे. त्याचे माझ्यावर खूप प्रेम आहे, पण तो माझ्या बाबतीत खूप पझेसिव्ह आहे. मी दुसऱ्या कोणाशी बोललेलं त्याला आवडत नाही. काल आपण इकडे गप्पा मारल्या ते त्याला कुणीतरी सांगितलं आणि त्याला ते आवडले नाही. प्लीज तू त्याला समजावून सांग ना की आपल्यात तसं काही नाही आहे. एवढे बोलून ते निघून गेली. दुसऱ्या दिवशी मी विनीत आणि नेहाला एकत्रच भेटलो. त्याची खात्री पटवून दिली की तो समजतोय तसं काही नाही आहे. त्यालाही ते पटले. मग भरपूर गप्पा मारून ते दोघेही निघून गेले. मात्र त्यानंतर त्या दोघांमधली भांडणं वाढतच गेली. कारण एकच, त्याचा पझेसिव्हनेस. तिने कधी केस मोकळे सोडले म्हणून, कधी लिपस्टिक लावली म्हणून, कधी शॉर्टस्कर्ट घातला म्हणून, तर कधी अजून काही. रोजचीच भांडणं, रोजचीच रडारड. कधी ती मला भेटून त्याला समजवायला सांगायची तर कधी तो मला भेटून तिला समजवायला सांगायचा. एव्हाना मी या वकिलीमध्ये चांगलाच पारंगत झालो होतो. नेहा मला म्हणाली सुद्धा, तू वकील का नाही होत? चांगले बोलता येते तुला.
कित्येक दिवस गेले. भांडण मात्र या ना त्या कारणाने चालूच होते. विनीतचा माझ्यावर थोडाफार विश्वास होता, त्यामुळे तो त्याच्या मित्रमंडळींसोबत कुठे चालला असेल तर मला नेहाबरोबर थांबायला सांगायचा. मग तो परत येईपर्यंत मी तिच्याबरोबर गप्पा मारत बसायचो. तिचे सरदारजीचे विनोद, कधीतरी एखादी कविता, तिचे गाणे गुणगुणणे, तिच्या मैत्रिणींचे प्रॉब्लेम्स, गॉसिप्स सगळे काही मनापासून ऐकायचो. पहिल्या पहिल्यांदा विनीतच्या परतण्याची वाट पाहणारी नेहा नंतर नंतर मात्र त्याच्यापासून दूर जाऊ लागली. त्याला या ना त्या कारणाने टाळू लागली. त्या दोघांमधली दरी वाढतच गेली आणि आमच्यातील अंतर मात्र कमी कमी होत गेले. एके दिवशी तर कमालच झाली. गावात देवीची जत्रा होती. विनीत तिला त्याच्यासोबत जत्रेला यायला सांगत होता, पण बरं नाही म्हणून तिने टाळले. इकडे मी आणि माझे काही मित्रमैत्रिणी जत्रेला जाणार होतो, तेव्हा नेहाने चक्क माझ्यासोबत यायला संमती दर्शवली. हे म्हणजे माझ्यासाठी खूपच होते. मी चक्क तिला माझ्या गाडीवर बसून जत्रेला नेले. तिथे आम्ही खूप मजा केली. जत्रेत रंगाची, गुलालाची खूप उधळण झाली. मग आम्ही सगळे अंगाला, कपड्याला लागलेला रंग धुण्यासाठी समुद्रावर गेलो. तिकडे मस्त पाण्यात खेळलो, मातीत किल्ले केले, खूप धमाल केली. माझ्यासाठी तो दिवस म्हणजे स्वप्नवतच होता. दुसऱ्या दिवशी सकाळी मी तिला सहजच फोन केला. बोलताना तिला असेच विचारले, कालचा रंग गेला का? तर ती म्हणाली, तो रंग तर केव्हाच गेला, पण तुझा रंग काही उतरतच नाही आहे. मी विचारले, म्हणजे काय? तर पटकन सारवासारव करून ती म्हणाली, अरे म्हणजे तो कुठला तरी रंग तू लावलास ना मला, तो जातच नाही आहे. त्यानंतर असे बऱ्याचदा होत गेले की ती मला काहीतरी सुचवायला बघत होती, पण मी मात्र मुद्दामच मला काही समजत नाही असेच वागत होतो. असे तर नव्हते की ती आता माझ्यावर प्रेम करू लागली होती. नुसत्या विचारानेच माझ्या अंगावर गोड शहारे उमटले. तिच्या मैत्रिणींचा माझ्याशी बोलण्याचा सूर पण बदलला होता. नेहा कुठे दिसली नाही की त्या मलाच येऊन विचारायच्या आणि मग उगाचच फिदी फिदी हसत निघून जायच्या. विनीत पण आता माझ्यावर रागावल्यासारखा करू लागला होता. येता जाता मला गद्दार, बेवफा म्हणून टॉन्ट मारायचा. दिवसांवर दिवस जात होते. आता माझी खात्रीच झाली होती की नेहाच्या मनात विनीत नसून मीच आहे. पण एक दिवस नेमकीच माशी शिंकली. जे घडू नये तेच घडले. एके दिवशी दुपारी मी सहजच फिरत फिरत नारळाच्या बागेत गेलो. तिथे नेहा आणि विनीतला मी हातात हात घेऊन गप्पा मारत बसलेले बघितले.
माझ्या काळजाचा ठोकाच चुकला. वेड्यासारखा मी तिथेच उभा राहिलो. तितक्यात नेहाने मला पाहिले, पण जणू तिने मला पाहिलेच नाही असे दुर्लक्ष करून परत विनीतसोबत हास्यविनोदात मग्न झाली. माझ्या मनात रचलेले प्रेमाचे मनोरे क्षणात कोसळून गेले. पुढे पुढे तर काही झालेच नव्हते असे संबंध नेहाचे आणि विनीतचे परत जमले. परत त्यांचे एकत्र फिरणे, सिनेमा वगैरे चालू झाले. आमच्या कॉलेजचे लव बर्ड्स. मग माझ्यासोबत नेहाचे काय होते? आकर्षण, प्रेम की निव्वळ मैत्री? विचार करून करून डोक्याचा भुगा झाला, पण मला उत्तर काही सापडले नाही. आज बऱ्याच दिवसांनी आभाळ परत भरून आले होते. आज परत मी एकटाच होतो. चालता चालता सहज मागे वळून पाहिले. सगळा समुद्रकिनारा रिकामीच होता. कुणीतरी मागून पळत येऊन मला हाक मारेल ही अपेक्षा पण आता व्यर्थ होती. ओल्या मातीमध्ये पावलांच्या खुणा उमटत होत्या आणि येणारी समुद्राची प्रत्येक लाट आळीपाळीने एक एक खुणा मिटवत होती. जणू काही तो समुद्रच मला मागच्या खुणा विसरून जायला सांगत होता. मित्रमैत्रिणींनो, तुम्हाला ही आजची कथा कशी वाटली? कथा आवडली असेल तर कथेला लाईक, कमेंट, शेअर आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.